तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. काल ज्या हरामखोरावर ज्या जी नीच मानसिकता ठेवून ह्या ठिकाणचा पंचशील ध्वज काढून फाडून त्यानं फेकलेला होता, त्या हरामखोर नीच प्रवृत्तीच्या आमदाराच्या घराच्या समोर त्याला पंचशील ध्वज हा ठेवायचा नव्हता आणि ज्या पद्धतीनं त्यानं कृत्य केलेलं आहे त्या कृत्याच्या सं स- संदर्भामध्ये येथील जागृत आंबेडकर अनुयायांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल त्यांच्या त्याच्यावर केलेला आहे. नेमक्या येथे राहणाऱ्या नागरिकांच्या आंबेडकर अनुयायांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊया. काल सतरा तारखेला त्या राम गंडिले गुंडिले गुंडिले असेल गांडू असेल काही असेल, ज्या पद्धतीनं नीच प्रवृत्ती केलेली आहे, ज्या भारतीय संविधानानं त्याला एवढं मोठं पद, आमदारकी पद, ज्या पद्धतीनं आज तो मरेपर्यंत त्याला सगळं सगळ्या सुविधा भारत देशामधल्या सगळ्या सुविधा त्या हरामखोराला उपभोगायला भेटतात. त्याच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जे विजयादशमीला जे धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या दिवशी आम्हाला धम्माचा मार्ग दाखवलेला आहे, त्या धम्माच्या मार्गाने जाणारे हे आंबेडकर अनुयायी आहेत. त्या आंबेडकर अनुयायांनी त्या ठिकाणी पंचशील ध्वज आज त्या ठिकाणी लावला होता आणि योगायोगाने त्याला पैसा आला पण अक्कल आली नाही. पंचशील ध्वजाचं त्या प्रत्येक रंगाचं काय तत्व आहे हे तत्वसुद्धा माहिती करून घेण्याच्या त्या आमदाराला म्हणजे माहिती करून घेण्याची अक्कल नाही त्याला. नेमकं पूर्ण जग आज त्या तत्वाचं पालन करतंय आणि त्या तत्वाचं अंमल आपल्या घरामध्ये करतंय. त्याच पद्धतीनं आज काल त्या आमदारानं जो प्रकार केलेला आहे, पंचशील ध्वजाचा तो ध्वज उतरवला, ध्वज उतरवून तो फाडला, चिंध्या चिंध्या केला आणि आमच्या ह्या ठिकाणी आंबेडकरी महिलांना त्याने घाण भाषेमध्ये शिव्या दिल्या. कारण आमदारकीचा माज आमदारकीचा माज उतरवण्याची ताकद फक्त आणि फक्त आंबेडकरी समाजामध्ये आहे. हे भारताच्या सर्वोच्च पदी बसणाऱ्या न्यायाधीशाला सुद्धा माहीत आहे, राष्ट्रपतीला सुद्धा माहीत आहे आणि प्रधानमंत्र्यांना सुद्धा माहीत आहे की माज फक्त आंबेडकर समाजच उतरू शकतोय. आणि तोच माजलेल्या आमदाराच्या विरोधामध्ये काल आज आमचे हे सुरवशे जे साहेब आहेत, क्षीरसागर साहेब जे आहेत, त्यांनी गुन्हा दाखल करून त्याचा काल माज उतरवलेलाच आहे. पण काही आमच्या आंबेडकरी तरुणांचे हात सुद्धा सुळसुळ सुळसुळ वळवळ वळवळ करायला लागले. पण एक विचारधारा त्यांच्याकडे आहे, एक शांततेचा मार्ग त्यांच्याकडे आहे. त्यामुळं आज आंबेडकरी समाजातले जे तरुण आहेत ते शांत आहेत. काल गुन्हा दाखल झालेला आहे. नेमका गुन्हा दाखल आपण केलेला आहे, किती वाजता गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांकडनं त्याला वेगळीच व्ही आय पी ट्रीटमेंट दिलेली आहे असं आम्हाला समजलेलं आहे. तुमचं नाव आणि त्या हरामखोरांनी केलेलं कृत्य काय आहे ते सांगा.
माझं नाव शिवाजी एकनाथ क्षीरसागर असं आहे. काल दीड वाजता तो मा ग्रस्त खाली उतरला आणि झेंडा उतरून त्यानं झेंड्याचे फाडण्याचा फाडला फाडून हां हो आहे की.
त्याचा व्हिडिओ वगैरे आहे का तुमच्याकडे? मी त्याचा व्हिडिओ सुद्धा आज पोलीस क्राईम न्यूजवर दाखवणार आहे. किती खालच्या पातळीला जाऊन तो महिलांना सुद्धा बोललेला आहे, ते महिलांचे सुद्धा आपण घेणार आहे.
त्यानंतर मग आम्ही त्याचा व्हिडिओ वगैरे दाखवला. काही लोक त्याच्या घराच्या पुढे गेलो. तिथं गेल्यानंतर तो म्हणतो की माझं कोण काही वाकडं करू शकणार नाही, बायाच्या पुढं वेडं वाकडं बोलला. परत तुम्ही जावा, दुसरा ध्वज बसवून देऊ, त्याचं मी रखवालदार राखणदार ठेवतो, अशा प्रकारची उर्मट भाषा त्याने वापरली. तर त्याच्यासाठी एफ आर वगैरे कायदेशीर म्हणजे दाखल केलेला आहे आणि सर्व लोकांनी सर्व लोकांनी पाठबळ देऊन याचा छडा लावावा अशी माझी इच्छा आहे. आणि जनतेला जो अपमान झाला दलित बांधवाचा, तो अपमान म्हणजे झालेला आहे, त्याचा निषेध हा गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचा निषेध आम्ही करतो आणि सर्वांच्या धार्मिक भावना दुखावल्याचे मी प्रकर्षाने सांगतो.
गुन्हा दाखल झालेला आहे. खरोखरच आंबेडकर जनता, आंबेडकर जनतेच्या पाठीमागं आंबेडकर जनतेच्या पाठीमागं भारतीय संविधान आहे आणि ह्या हरामखोर ह्या हरामखोर आमदाराच्या पाठीमागं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या स्टेटसला मी त्याचा फोटो आणि मुख्यमंत्र्यांचा सुद्धा फोटो ठेवलेला आहे. मुख्यमंत्री साहेब, नेमकं महाराष्ट्रात चाललंय काय? मुख्यमंत्री साहेब, तुमचा फोटो दाखवायचा आणि सगळ्याला भीती निर्माण करायची, ही भेणारी जनता नाही मुख्यमंत्री साहेब. ज्या पद्धतीनं त्यानं ह्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आंबेडकरी टोला तर त्याला बसणार आहेच. काल तर काकांनी गुन्हा दाखल करून काकांनी काल गुन्हा दाखल करून त्याला आंबेडकरी टोला दिलेला आहे. पण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या भीम अनुयायांचे सुद्धा त्याला हाताचा टोला बसणारच आहे. माझ्यासोबत ज्या काही काल गोष्टी घडलेल्या आहेत त्या आमदाराने काही काय काय बोललेलं आहे त्या संदर्भात ताई तुमचं नाव.
माझं नाव वैशाली प्रमोद सरवदे आहे सर. जेव्हा मला ही गोष्ट कळाली तेव्हा सरांनी मला फोन केला, असं असं झालंय ताई. मग आम्ही सगळ्या महिला एकत्र आलो इकडे ह्याला विचारायला, जॉब विचारायला. जेव्हा आम्ही त्याच्या घरी गेलो तेव्हा हा वर जाऊन बसला, दरवाजा लावून घेतला त्यांनी. जेव्हा त्याला आम्ही खाली ये म्हणलो की तू हे कशासाठी केलंस बाबा, का केलंस, आम्हाला सांग तुला ह्याचा काय त्रास होता, तर तू म्हणला मी येत नाही खाली, मी आमदार आहे, तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाही.
बघा किती नीच प्रवृत्तीचा शब्द त्यानं वापरलेला आहे. कारण काही शब्दाचे बंधन मला आहेत म्हणून फक्त एकच शब्द वापरतोय आणि तो शब्द त्याला लागू आहे म्हणून तो वापरतोय. पुढं पुढं काय म्हणतो?
आणि मग आम्ही बाहेर ये म्हणलो, आम्हाला सांग. त्यांनी दार आपटून घेतली आमच्या समोर आणि तो खालच्या मुलाला म्हणला ह्यांना सगळ्याला बाहेर हाकलून दे आणि गेटला कुलूप लाव. त्यामुळं आम्ही तिथून काय बाहेर गेला नव्हतो आणि तो खाली आला नाही.
आणि तू जी सुरक्षित आहेस ना आमदारा राम गांडीले, तू जी सुरक्षित आहेस ना ते फक्त आणि फक्त भारतीय संविधानामुळे आहेस आणि पोलिसामुळे आहेस. जर ते तो पोलिसांचं प्रोटेक्शन काढून आणि कायद्याचं प्रोटेक्शन काढून जर तू बाहेर लढायला आलास ना तर आंबेडकर जयंती काय आहे, आमच्या महिला काय आहेत ते तुला कालच दाखवलं असतं. पण आमच्या महिलांनी पोलीस स्टेशनला जाऊन तुझ्यावर रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे.
आम्ही कायदा हातात घेतलेला नाही.
कायदा अजून त्यांनी हातात घेतलेला नाही असं म्हणतात आहे.
आम्हाला महिलातर्फे आम्हाला असं म्हणायचं सर,
नेमकं नेमकं हे हे कृत्य हे कृत्य जे केलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. त्या कृत्याकडे तुम्ही कसं बघताय? या पुढे नाव काय तुमचं?
विद्या सकपाळ. सर, त्यांनी हे जे कृत्य केलं आमदारांनी, हे काय चांगलं केलेलं नाही. कारण का इथून पुढे एकाने केलं म्हणजे सर सगळेजण तसं करण्याचा प्रयत्न करतील. आता ह्या जे केलेलं कृत्य आहे त्याला आळा बसवायलाच पाहिजे. जर हे आता ह्यांनी असं केल्याच्या नंतर जर हे लहान मुलं आहेत सर, महिला फिरतात आणि तो जर सायको पेशंट आहे तर त्यांनी त्या पद्धतीने त्याला झेंडा कसा दिसला सर, सायको पेशंट आहे, मग त्यांनी त्याच्या अंगावर घातलेले कपडे पण फाडून बाहेर यायला पाहिजेत ना, की मी मेंटल आहे, मग मेंटल कंडिशनच त्याची पाहिजेत ना. ऑलवेज त्यांनी झेंडाच कसा फाडला सर, हा किती रागाचा प्रकार आहे.
तुम्हाला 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 कोणी सांगितलं तो मेंटल?
मग सर मग ते सगळे तिथे स्टेशनमध्ये सगळे
असं पोलीस म्हणायला लागले सर,
नाही नाही पोलिसांना बघा, पोलीस बघा मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब, तुमच्या पोलिसांकडे त्याचं मेंटल असलेलं सर्टिफिकेट अगोदरच गेलं.
मेंटल आहे, वय झालेला आहे. हा
कोणत्या डॉक्टर ट्रीटमेंट चालू आहे ते तुमच्या पोलिसांकडे ह्यांनी गुन्हा दाखल होण्याच्या आधीच तुमच्याकडे कागदपत्र दवाखान्याचे आलेले आहेत. किती पोलीस शार्प आहेत आणि बचाव करण्याचा कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमचे पोलीस करतात. पुढं काय झालं?
नाही सर, तर त्यांना तुम्ही कडक कारवाई करून त्यांना जरा आम्हाला प्रोटेक्शन देण्याची कृपा करावी आणि आमच्या समाजावर अन्याय होऊन देऊ नये.
त्यांना जो लाभ भेटतोय आमदारकीचा सर, तो पहिला रद्द झाला पाहिजे.
नाही, तो रद्द होणार नाही आहे. तो खूप मोठी कायद्याची प्रोसेस आहे. ज्या पद्धतीनं मी खोटं आश्वासन देत नाही, ज्या भारतीय संविधानाने त्याला फॅसिलिटी दिलेली आहे ती फॅसिलिटी तुम्ही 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 आम्ही ते बंद करू शकत नाही.
वेळ आली की जय भीम करतात.
पण त्याच्याकडनं चूक झालेली आहे, त्या चुकीची शिक्षा आपण शंभर टक्के त्याला देण्याचा प्रयत्न करू. नेमकं पोलिसांनी त्याच्यासोबत कशा पद्धतीनं वागणूक दिलेली आहे. मुख्यमंत्र्याचा मुख्यमंत्र्याचा जावई असल्यासारखं त्याला गाडीमध्ये नेलं आणि गाडीमध्ये नेल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये प्रत्यक्षात प्रथम दर्शनीय काय घडलं त्याच्यासोबत ते आपण जाणून घेऊ आंबेडकरी अनुयायाकडनं. काय झालं, कसं तुम्ही बघितलं त्याच्याकडे?
काल मी पोलीस स्टेशनला गेलो होतो. मी दुसऱ्या कामानिमित्त गेलो होतो. मला माहिती नव्हतं हे असं असं केलंय. राम गांडू म्हणणारा आमदार असणार माझी, ते गंडीले नाही तर तो गांडू आहे.
गांडू.
आणि विशेष म्हणजे तो पोलीस पी आयच्या कॅबिनमध्ये खुर्चीवर बसला होता आणि मला माहिती नव्हतं तो राम गांडू हाच आहे की झेंडा फाडणारा पंचशील ध्वज. आणि पोलीस जर सामान्य माणसानं जर कोण काय गुन्हा दाखल केला असता त्याला आरोपीसारखं जेलमध्ये टाकतात. गुन्हा दाखल दुपारी झाला, गुन्हा दाखल झाल्यावर त्याला आरोपीच्या कोटीमध्ये ठेवलेच नाही. तर पी I sir किंवा पोलीस प्रशासन असतील एम I D सीचे, ते त्याला खुर्चीवर बसवले होते. तर माझा सवाल असा आहे की माझा प्रश्न असा आहे की ज्या ज्यावेळी आंबेडकरी म्हणजे समाजावर किंवा बाबासाहेबाच्या पुतळ्यावर झेंडा, निळा झेंडा असेल किंवा पंचशील झेंडा झेंडा असेल, हे फाडलं तर पोलीस प्रशासन किंवा जे सरकार असेल कोणतंही असेल तर डायरेक्ट अगोदर काय म्हणतात, मनोरुग्ण आहे. पण हे मनोरुग्ण कुठून येतात आणि डायरेक्ट बाबासाहेबाची किंवा बाबासाहेबाचे जे अनुयायी आहेत त्यांच्यावरच असं का करू करतात? तर ह्याच्यासाठी प्रशासनाने आम्हाला काय करावे, शस्त्र परवाना अगोदर देण्यात यावे आम्हाला. माझी प्रमुख मागणी हीच आहे.
बरं, ठीक आहे, ठीक ठीक. हां, अं, पोलीस प्रशासनाच्या म्हणण्यानुसार तो जर सायको असेल तर त्या सायकोचं ह्या चांगल्या वस्तीमध्ये, चांगल्या शेजाऱ्याच्या ह्याच्यामध्ये त्यानं ह्या घरामध्ये राहता कामा नये, त्याला ह्या वस्तीमध्ये पोलिसांनी ठेवता कामा नये.
हा.
ह्यानंतर जर त्यानं काय कृत्य केलं तर ह्याला सर्वस्व जबाबदार पोलीस प्रशासन प्रशासन असेल. माझ्यासोबत आंबेडकर अनुयायी रवी गायकवाड ह्या ठिकाणी आहेत. रवी गायकवाड काल ज्या घटनेपासनं आज ह्या नागरिकांसोबत आहेत, आंबेडकर अनुयायांसोबत आहेत, ह्या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
सर्वप्रथम पत्रकार बांधवाचं या ठिकाणी स्वागत आहे व लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्ही पत्रकार बांधव आमच्यासोबत आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. या ठिकाणी आमच्या सर्व बहुजन समाजातर्फे या ठिकाणी त्या हरामखोरांना असा धडा शिकवणार आहोत. या ठिकाणी मुख्यमंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, पंतप्रधान असेल, त्याला जर इतिहास आमचा जाणून घ्यायचा असेल तर सम्राट अशोकांचा इतिहास पहा म्हणावं आणि त्यांना भीमा कोरेगावांचा पण इतिहास पहा म्हणावं. आम्ही एवढे म्हणजे शांत का झालो तर आम्ही तथागत गौतम बुद्धांमुळे शांतीचा मार्ग जो आम्ही स्वीकारला आहे त्या ठिकाणी आम्ही क्रांतीचा सुद्धा मार्ग अवगतला आहे. त्या ठिकाणी त्यांचा गैरसमज आहे. ज्या दिवशी आम्ही क्रांतीचा मार्ग वापरू ना या ठिकाणी ह्यांना भारतात तर काय, यांना पृथ्वीवर सुद्धा राहू देणार नाही. या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि कुणीही असो, यांना जर राजकारण करायचं आहे तर तिकडं तुमच्या घरात करा. हां, स्वातंत्र्य आम्हाला दिले तथागत गौतम बुद्ध असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, संविधान असेल, या ठिकाणी त्या स्वातंत्र्यानुसार आम्ही सर्व सर्व बहुजन समाज आमचा प्रेमभाव जो आम्ही भावाने राहतो त्या ठिकाणी अशा गलिच्छ अ, कार्यकर्त्यांमुळं मी अ, राम अ, गुंडोले या हरामखोराला तर आम्ही आहे ना, तो जेव्हा अ, समाजात फिरेल त्यावेळेस त्याला कुठलाच दर्जा, मान सन्मान मिळाला नाही पाहिजे असा आम्ही त्यांना धडा शिकू व कायद्याचाही चोप त्या ठिकाणी देऊ. आणि आता दिला पण आहे. अ, आमच्यासोबत दादा होते काल रात्री, तर मला वाटते सदरील आम्ही दिवसभर तिथे एक ते दहा वाजेपर्यंत होतो. नऊ दहाच्या सुमारास आमचं ती एफ आय आर कॉपी वगैरे आम्हाला हातात पडली आणि त्यांना या ठिकाणी अटक करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर बाबीनुसार कारवाईसुद्धा सुरू झालेली आहे. चालेल, या ठिकाणी बोलून थांबतो. या ठिकाणी जय भीम, जय शिवराय.
ज्या पद्धतीनं असे अ, पोलिसांना मनोविकार, मनोरुग्ण हे शब्द पोलिसांचे पाठ झालेले आहेत. जर तो मन रुग्ण जर नसेल तर ज्या पोलिसांनी ताई ज्या पोलिसांनी तुम्हाला हा शब्द वापरला आहे किंवा हा तुम्हाला त्यांनी संदेश दिलेला आहे, त्या पोलिसाकडं जर तो कागद नसेल तर त्या पोलिसाला लातूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी त्वरित निलंबित केलं पाहिजे. कारण खूप मोठा गंभीर गुन्हा या नालायक आमदाराने केलेला आहे. त्याच्यावर कडक कारवाई तर झालेली आहेच, पण त्या मनोरुग्ण म्हणणाऱ्या पोलिसांवर सुद्धा कायद्याने कारवाई आणि निलंबित त्याला करणं गरजेचं आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी पोलीस स्टेशनकडे येत आहे.